नमस्कार मित्रांनो, आज शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. फवारणी पंप होता त्याची चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत कृषी विभागाकडनं तारीख देण्यात आली होती, पण त्याची आता मुदत वाढवण्यात आलेली आहे. जो बॅटरी ऑपरेटेड स्प्रे पंप आहे त्याची मुदत आता सव्वीस तारखेपर्यंत केली आहे, म्हणजे सव्वीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत. जर आपण महाडीबीटीच्या फार्मर लॉग इन पेजवर जाऊन जर बघितलं तर तिथं त्यांनी एक नोटिफिकेशन दिले, ते आपण बघू शकता. बघा, कृषी विभागाच्या राज्य योजना कापूस सोयाबीन अंतर्गत battery operated spray pump soybean पीक करता अर्ज करण्याची मुदत सव्वीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत वाढवण्यात येत आहे. म्हणजेच काय, सव्वीस तारखेपर्यंत आता आपण फॉर्म भरू शकतो. जर कुणाचे form battery spray pump पंपसाठी राहिले असतील तर त्यांनी आता येत्या सव्वीस तारखेपर्यंत हे फॉर्म भरून घ्यायचे. फॉर्म कसा भरायचा याचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे, त्याप्रमाणे फॉर्म भरून घ्यायचा असेल. कुणाचा राहिला असेल तर त्यांनी तो नक्की भरावा येत्या सव्वीस तारखेपर्यंत. धन्यवाद.